राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 19 नोव्हेंबर 2024, वार मंगळवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. शेतकऱ्यांना आता नवीन डिजिटल सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्याच्या मदतीनं शेतकऱ्याचा त्रास व वेळ दोन्हीही वाचवता येईल. याआधी शेतकऱ्यांना आपल्या पीक पेऱ्याची नोंदणी करण्यासाठी तलाट्याकडे नोंद करावी लागायची, परंतु मध्यंतरी शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहजरित्या आपल्या मोबाईलवरती पीक पाहणीच्या माध्यमातून पीक पेरा सहजरित्या नोंदवता येतो. आता याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना अवघ्या काही मिनिटात पीक विमा आपल्या मोबाईलवरती भरता येणार आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना या अँड्रॉइड ॲपच्या माध्यमातून ही नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून फक्त 1 ते 2 कागदपत्रांच्या आधारे स्वतः शेतकरी आपला पीक विमा भरू शकतो. यामुळे वेळ आणि शेतकऱ्यांच्या पैशाची बचत होणार असून ही नवीन सुविधा उपलब्ध झाली आहे. शेतकऱ्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन अधिकृत ॲप इन्स्टॉल करून आपला पीक विमा भरावा अशी विनंती केली जाते. दरम्यान आता मोबाईलवर पीक विमा भरता येणार असल्यानं अशी सुविधा शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. 28 नोव्हेंबर पर्यंत राज्यात थंडीचा जोर, प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. मागील आठवड्यात दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी बरसल्या. राज्यात ढगाळ हवामानामुळे कमाल तापमानाचा पारा चांगलाच वाढला. यामुळे राज्यातील बहुतांश भागात तापमानात वाढ झाली. सध्या उत्तरेकडून वाऱ्याचे प्रवाह सक्रिय झाले असून यामुळे तापमान घटण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पेरणी केली नाही अशा शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पेरणीसाठी पोषक वातावरण असल्याचं डख यांच्याकडून सांगण्यात आले. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 29 नोव्हेंबर नंतर तामिळनाडू आणि त्याच्या आसपासच्या भागात वातावरण खराब राहण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. 30 नोव्हेंबरला तिरुपती भागात मुसळधार पाऊस पडेल, मात्र राज्यात पावसाची शक्यता नाही. 22 नोव्हेंबर नंतर दिवसा देखील थंड वातावरण जाणवेल. या आठवड्यात पावसाची शक्यता नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या, मात्र काल राज्यातील अनेक बड्या नेत्यांवर प्राणघातक हल्ला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे हल्ले, धमक्या, अपहरणाचे प्रकार होताना दिसत आहेत. दरम्यान काल प्रचार थंडावला, मात्र हल्ला झाल्याच्या घटना अजूनही समोर येत आहेत. नागपुरात सुद्धा माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर हल्ला झालाय.
देशमुख हे नरखेडची सभा आटपून काटोलकडे जात होते आणि त्याचवेळी त्यांच्या कारवर दगडफेक झाली आहे. भाजपनं हा हल्ला केल्याचा आरोप देशमुखांनी केलाय. तर तिकडे नाशिकमध्ये सुद्धा भाजप उमेदवार राहुल ढेकले आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. दरम्यान कोल्हापुरात सुद्धा जनस्वराज्य पक्षाचे करवीरचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. तिकडे संभाजीनगरच्या गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांच्यावर सुद्धा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. आणि अमरावतीच्या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचं भाजप उमेदवार प्रताप अडसड यांच्याही बहिणीवर हल्ला झालाय. आपण पाहतोय की निवडणूक प्रचाराच्या कार्याला आता सांगता भेटली असून मात्र हल्ले कायम आहेत. राज्यात किमान तापमानाचा पारा घसरला, निश्चांकी तापमान 11 अंशांवर. पावसाचं वातावरण निवळताच राज्यात वारे पूर्ववत झाले असून तापमानात घसरण होण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून राज्यात किमान तापमानात 2 ते 3-4 अंश सेल्सिअसचं घट होणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. तर तिकडे कोमोरियन भाग आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. यामुळे दक्षिण भारतात पाऊस सुरू झाला असून मात्र उत्तर भारतात आकाश निरभ्र असल्यानं थंडीत वाढ झाली आहे. सोमवारी तारीख 18 नोव्हेंबर रोजी दिल्ली इथं देशातील निश्चित 10.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर या पाठोपाठ राज्यातील धुळे येथील कृषी महाविद्यालयात 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर कमाल तापमान मुंबई येथील सांताक्रूज आणि रत्नागिरी इथं 35.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कळमना बाजारात लिंबाला 4 ते 5 हजार रुपयांचा दर. मृगबहार अंतिम टप्प्यात आणि हस्ताभारातील फळांच्या अवकेस अडीच महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. सद्यस्थितीत बाजारात तेजी अनुभवली जाते. थंडीच्या कालावधीत मागणी कमी होत लिंबाचे दर 25 ते 30 रुपये किलो राहतात. परंतु मागणी आणि आवक यामध्ये तफावत असल्याने कळमना बाजारात 40 ते 50 रुपये किलोने लिंबाचे व्यवहार पार पडले. महाराष्ट्राच्या तुलनेत दिल्ली परिसरात थंडी 15 दिवसांनी उशिरा पडते, त्यामुळे दिल्ली बाजारात लिंबाला मागणी आणि दर चांगला आहे. सध्या दररोज 3 ते 4 टन मालाचा पुरवठा दिल्ली बाजारात केला जातोय. 5,000 ते 8,000 रुपये क्विंटल म्हणजेच 50 ते 80 रुपये किलोचा दर मिळतोय. यंदाची निवडणूक सोयाबीन मुद्द्यावर रंगली, मात्र सोयाबीनला अद्याप देखील हमी भाव मिळेना. यंदाची विधानसभा निवडणूक शेतकऱ्यांभोवती फिरताना दिसते, तर कांदा आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्येवर लक्ष वेधून अनेक पक्षांनी मोठ्या घोषणा केल्या.
सध्या सोयाबीनला केवळ 4000 ते 4200 इतका कमी दर मिळत असून जवळपास हमी भावापेक्षा 500 ते 700 रुपये कमी दर मिळत असून यामुळे शेतकरी नाराज आहे. मात्र राजकीय पक्षांकडून 7 ते 6 हजार रुपये दर देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र सध्या तुमच्या बाजारात सोयाबीनला किती दर मिळतोय? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. खरंच यंदा सोयाबीनला 6 ते 7 हजार रुपये दर मिळेल का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.